ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोजक्याच पशुवैद्यकीय दवाखान्यावर निधीची खैरात, उर्वरित तालुक्यांना निधीच नसल्याचा डॉक्टर नातू यांचा आरोप. रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाकडून 2024-25 या आर्थिक वर्षात राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाच्या बांधकामासाठी निधी मंजूर झाला. यामध्ये 1 कोटी 62 लाख रत्नागिरी तर 36 लाख निधी चिपळूणच्या दवाखान्याच्या दुरुस्तीसाठी देण्यात आला. उर्वरित अन्य 7 तालुक्यात एकही निधी देण्यात आला नसून केवळ रत्नागिरी आणि राजापूरच्या कंत्राटदारांचे भले करण्यासाठी या निधीची खैरात करण्यात आल्याचा आरोप माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी केला. याची वरिष्ठ स्तरावरील सचिवांमार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे.
राज्यस्तरीय पशुसंवर्धन विभागाची अशी स्थिती असताना जिल्हा परिषदच्या पशुसंवर्धन विभागाअंतर्गत 21 कामे नियोजन मंडळाने मंजूर केली. ही सर्व कामे बांधकामाची आहेत. दवाखान्याच्या बाहेरील रिकामी जागा जनावरांना तपासण्याची असते, पण त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले जात आहेत. एका वेगळ्या पद्धतीची ही कामे मंजूर झाली. प्रशासकीय मंजुरीसाठी टेंडर प्रक्रिया राबवण्याचा हा प्रकार आहे. जुन्या इमारतीचे निर्लेखन करून नवीन बांधकामे सुरू आहेत. यामध्ये दवाखान्याला फॉल सिलिंग करणं हेही काम मंजूर झालं आहे. या सर्व कामांमध्ये असं दिसून येत आहे की 76 लाखाची कामे रत्नागिरी तालुक्याला, 31 लाखाची कामे राजापूर, 42 लाखाची चिपळूण तालुक्याला, 5 लाख संगमेश्वर, 3 लाख गुहागर, तर अन्य उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील 4 तालुक्यांना निधीच नसल्याची बाब निदर्शनास आली असल्याचं डॉक्टर नातू यांचं म्हणणं आहे. रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत 51 पशुसंवर्धन विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची 35 पदे रिक्त आहेत. डॉक्टर नाहीत, पण इमारतीची दुरुस्ती सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हा केवळ निधीचा अपव्यय असून कंत्राटदाराच्या भल्यासाठी ठराविक तालुक्यासाठी हा निधी दिला जात असल्याचा आरोप डॉक्टर नातू यांनी केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उत्तर रत्नागिरी या भागामधील तालुक्यांमधला वाढणारा अनुशेष थांबवण्याचं काम अर्थ व नियोजन विभागानं तसेच पशुसंवर्धन विभागानं करण्याची आवश्यकता आहे. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा नियोजन मंडळाकडनं पशुसंवर्धन विभागाच्या राज्यस्तरीय जो भाग आहे त्याकरता काही बांधकामाकरताचा निधी मंजूर झाला. हा निधी मंजूर होत असताना 1 कोटी 62 लाख रुपयाचा निधी रत्नागिरीचा दवाखाना बांधायला आणि 36 लाख निधी चिपळूणचा दवाखाना दुरुस्त करायला, रत्नागिरीचाही दवाखाना दुरुस्त करायला, म्हणजे 1 कोटी 62 लाख रुपये रत्नागिरी, 36 लाख रुपये चिपळूणमध्ये आणि अन्य 7 तालुक्यांमध्ये एकही निधी नाही, पैशाचा निधी नाही. ही राज्यस्तरीय पशुसंवर्धन विभागाची स्थिती आहे. तर तसंच जिल्हा परिषदेचा जो पशुसंवर्धन विभाग आहे इथे एकूण 21 कामं जिल्हा नियोजन मंडळानं मंजूर केली. ही कामं सर्व बांधकामाची आहेत आणि ही बांधकामाची कामं करत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं की पशुसंवर्धन दवाखान्याच्या बाहेरच्या बाजूची रिकामी जागा ही जनावरांना पाडून तपासण्याकरता असते आणि ती जमिनीचीच जागा राहणं आवश्यक आहे, पण त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले जात आहेत. 7-8 दवाखान्यांच्या अंतरामध्ये पेवर ब्लॉक बसवले जात आहेत, अशी स्थिती आहे. एक वेगळ्या पद्धतीचं काम मंजूर होतंय की जुन्या इमारतींचे निर्लेखन करून नवीन इमारत बांधणे, म्हणजे मंजुरीच अशी पद्धत होते, निर्लेखन करून इमारत बांधणे, म्हणजे प्रशासकीय मान्यता देऊन टेंडर काढून ठेवायचा हा त्याच्या मागचा केवळ हेतू आहे. आणखीन या पशुसंवर्धन दवाखान्याला फॉल्स सिलिंग करणे हे पण काम मंजूर आहे. आणि कामांच्या मंजुऱ्या कशा पद्धतीच्या आहेत तर 76 लाख रुपयाची कामं रत्नागिरी तालुक्यातील, 31 लाख रुपयाची कामं राजापूर तालुक्यातील, 42 लाख रुपयाची कामं चिपळूण तालुक्यातील, 5 लाख संगमेश्वर, 3 लाख गुहागर, अन्य रत्नागिरी जिल्ह्यातल्या उत्तरेकडील 4 तालुक्यांकरता निधीच नाही. म्हणजे रत्नागिरी जिल्हा परिषदेतल्या 51 जी पशुसंवर्धन विभागाची वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं आहेत त्यापैकी 35 पदं रिक्त आहेत. म्हणजे त्या दवाखान्यात डॉक्टर नाही पण त्या दवाखान्याची इमारतीचं दुरुस्ती होऊन पूर्ण राहणार आहे. हा जो निधीचा अपव्यय केवळ कंत्राटदारांच्या भल्याकरता आणि ठराविक रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यामधल्याच कंत्राटदारांच्या भल्याकरता केला जातोय, याकरता वरिष्ठ मुख्य सचिवांमार्फत या सर्व विषयाची तपासणी होण्याची आवश्यकता आहे.